शेतकरी बांधवांनो, हे आपण पाहू शकता, हा जो आहे हा पूर्णपणे पानाच्या खाली जी आहे ते ही लोकरी माव्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. आता हा व्हिडिओ काढायचं कारण काय की आपण बऱ्याच वेळेस म्हणतो की इरॅडिकेशन किंवा जे काही जुने जे काही पीक आहे आपलं, त्या पिकामध्ये असलेल्या जे काही सुप्त अवस्थेमधले जे काही कीड आहेत किंवा रोग आहेत, बुरशीजन्य रोग असतील, तर त्यांचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने जुने जेवढे काही अवशेष आहेत पिकाचे, तर ते जे आहे ते आपण शेतामधून काढून जे आहे ते एखाद्या खड्ड्यामध्ये, ते जाळायचे नाहीत पण ते खड्ड्यामध्ये टाकून आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे, जसं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स आहे किंवा BVM आहे, तर ह्याचा जर वापर त्या अवशेषांवर जर केला तर त्या किडीचा जो आहे तो बंदोबस्त होऊ शकतो. आता हे का दाखवतोय तर अमोल साहेबांचा हा प्लॉट आहे, बातलोंडे साहेबांचा. तर साहेब, हा जो आहे हा ऊस आता सगळ्या ऊसापेक्षा उंच दिसतो, जुना ऊस आहे, बरोबर ना?
जुना ऊस आहे.
आपण ऊस मोडला आणि परत नवीन ऊस त्याच्यामध्ये केला, तर हे आहे असंच ठेवलेलं.
मोडल्यानंतर नवीन ऊस तसंच ठेवलं.
तर हे सांगायचा उद्देश की जुन्याच ह्याच्यामध्ये जे काही किडींच्या सुप्त अवस्था होत्या त्या ह्याच्यावरच आल्या. आता हा प्रादुर्भाव इतर दुसरीकडे कुठं आहे का?
दुसरीकडे कुठंच नाही.
नवीन लागवडीमध्ये अजिबात नाही, मात्र इथंच हा प्रादुर्भाव आहे.
नाही, नाही, नवीन लागवड.
त्याचं कारण जे आहे तर ह्या किडीच्या जुन्या ज्यावेळेस तो ऊस होता त्याच्यामध्ये असलेल्या सुप्त अवस्था ज्या आहे ते परत इथं हे झाल्या आणि हे जे आहे ते आउटब्रेक इथं झालेला. तर हे जवळून जर पाहिलं, मग तुम्हाला जसं तिथं दाखवलं तसं चिकट असं वर दिसतोय ना पदार्थ आलेला.
हो.
तर शेतकरी बांधवांनो, ह्या किडीचं आपण व्यवस्थापन करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण की बघा, हे पानं जे आहेत ते सगळे चिकट आहेत ना, हाताला सुद्धा ते चिकट लागतंय.
चिकट झालं.
का होतं तर जसं डास आपल्या शरीरामध्ये सोंड घुसवतो आणि रक्त शोषण करतो, तसंच ह्या किडी ज्या आहेत त्यांची जे काही रस शोषण करायची सोंड आहे ते ह्या पानामध्ये पेनिट्रेट करतात आणि ते पेनिट्रेट केल्यामुळं ह्याच्यातून जो आहे तो ह्या पानामध्ये तयार झालेली काही साखर आहे, शर्करा आहे, ती बाहेर येते आणि मग ते चिकट द्रव आपल्याला दिसतो. ह्याच्यावर काय होतं, नंतर पुढं चालून हवेतली बुरशी जी आहे ते ह्याच्यावर वाढते आणि त्याच्यामुळे हे सगळे पानं काळे पडतात आणि हे पानं काळे पडल्यामुळे जे आहे ते इथं फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषणाला अडथळा निर्माण होतो आणि आपल्या पिकाचं जे आहे ते वाढीवर त्याचा वाईट परिणाम होतो. तर त्याच्यासाठी ह्याच्या व्यवस्थापनाकडे आपल्याकडे जर अलिका असेल तर 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे आपण इथं एवढाच भाग जो आहे तो फवारणी करून घेतला तरी चालेल, किंवा ठिबक वाटं जर तुम्हाला कीटकनाशक सोडायचं असेल तर एकटारा भेटतं थायमिथॉक्झाम 25% वेटेबल ग्रॅन्युल, त्याचा सुद्धा आपण वापर करू शकतो. 1 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी 200 लिटर पाण्यामध्ये हे आपण जर व्यवस्थित कालवलं आणि ठिबक वाटं जरी सोडलं तर हे निओनिकोटानाइड ग्रुपमधलं आंतरप्रवाही कीटकनाशक आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा ह्याचं आपण जे आहे ते व्यवस्थापन करू शकतो. दुसरा विषय अत्यंत महत्त्वाचा शेतकरी बांधवांनो, हा सगळा जो काही प्लॉट आहे ना हा 100% ठिबकवर जे आहे ते संबंधित शेतकरी महोदयांनी जोपासला.